नमस्कार सगळ्यांना, कल्याणी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट आणि चटपटीत होणारे कोथिंबीरीचे मुटकुळे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तांदळाचे पीठ, बेसन पीठ, तीळ, मिरची आणि लसणाची पेस्ट, हळद, काळा मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण सुरू करूया रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे कोथिंबीरमध्ये हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे तांदळाचे पीठ, आणि 2 ते 3 चमचे बेसन पीठ. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा, कारण आपण मिरची पण टाकली आहे, आणि थोडासा काळा मसाला, चवीनुसार मीठ. आणि हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडेसे तीळ टाकून घेणार आहोत. तर इथे मी छान असे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे तर इथे मी छान हे मळून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला थोडंसं अजून यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कुरकुरीत होतील आणि टेस्टी होतील. तर त्यामध्ये टाकूया आपण तांदळाचं पीठ. आणि छान अजून मिक्स करून घेणार आहोत. तर मी ते छान असं मिक्स करून घेतलेले. आता आपल्याला याचे मुटकुळे बनवायचे. चला तर आपण याचे मुटकुळे बनवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे छान असे मी असे हातावर मुटकुळे तयार करून घेतलेले आहेत. आणि ह्या मिश्रणाला आपल्याला उकड वगैरे काही काढून घ्यायचे नाही, आपण डायरेक्टली याचे मुटकुळे करून घेतलेले आहे आणि डायरेक्ट आपल्याला आता हे तळायचे. यावर आपल्याला तीळ स्प्रेड करायची आहे, जेणेकरून खूप छान आणि कुरकुरीत लागतात. असे सगळ्या याच्यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायची आहे.
आणि आता आपण याला तळून घेणार आहोत. तर मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून त्यामध्ये आपल्याला हे मुटकुळे तळून घ्यायचे. अगदी हे झटपट होतात, पण 10 ते 15 मिनिटात आपले नाश्ता रेडी होतो. तो चला आपण यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. तर तेल इथे छान गरम झालंय. आता आपण यामध्ये मुटकुळे टाकणार आहोत. तीळमध्ये कोट केल्यामुळे त्याची चव खूपच अप्रतिम लागते, त्यामुळे आपल्याला तीळ टाकायला लागते. तर आता मी हे सगळे मुटकुळे तळून घेते. तर यामध्ये मी असे तळून घेत आहे तेलामध्ये. छान एक लाल कलर येईपर्यंत आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे. तुम्ही बघा खूप सुंदर दिसतात आणि लहान मुलं तरी आवडीने खातील, खूपच छान लागतात. लाल कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. गॅस मंदच ठेवायचा आहे. तर मी ते या पद्धतीने सगळे आपले मुटकुळे तळून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती छान दिसत आहे आणि अत्यंत टेस्टी झाले आणि एकदम कुरकुरीत होतात, खूपच छान लागतात. तर चला तर आपण हे सर्व करूया. तर या पद्धतीने आपले हे कुरकुरे तयार आहे. कोथिंबीरीचे मुटकुळे खूपच छान दिसत आहे आणि अत्यंत कुरकुरीत लागतात. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते, तुम्हाला नक्कीच आवाज येईल. बघा कसा कुरकुरीत लागतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि झटपट होत आहेत. ते 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्ही मुलांना संध्याकाळचं खाऊ म्हणून देऊ शकता, टिफिनमध्ये देखील देऊ शकता, ब्रेकफास्टला बनवू शकता. खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच व्हिडिओ बनवता येतील. आणि पुढे देखील माझे आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता भेटूया पुढच्या रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.